नमस्कार, माझे नाव चंद्रकांत कोळी, मी राहणार संपुले, तालुका चोपडा. <clears throat> मी 8 दिवसापूर्वी आपल्या एका शेतकऱ्याला नेटसर्फ कंपनीच्या पेटवेट <clears throat> गाई म्हशींसाठी प्रोडक्ट दिलं होतं. तरी काय रिझल्ट आहे काय नाही ते आपण त्यांच्या तोंडी ऐकून घेऊ आज. <clears throat> नमस्कार विशालदा.
नमस्कार दादा.
<clears throat> काय?
माझे नाव विशाल शिवाजी पाटील, राहणार सनपुले. आज दिनांक 27/9/2024. चंदू सोनवणे यांच्याकडनं मी हा प्रोडक्ट घेतलेला आहे, बायोफिटचा पेटवेट. त्यांनी सांगितल्याप्रमाणे की बुवा दुधाचं वाढ होते, म्हशीची तब्येत चांगली होते, ग्रोथ होते बुवा शरीराची. त्यासाठी त्यांनी मला म्हणजे अशी घरगुती एक माहिती दिली. परत मग मी त्यांच्या विषयावरनं चालू केलं आहे पेटवेट. तर मग म्हणजे आज कमीत कमी 8-10 दिवस झाले. तर मला म्हणजे म्हशींच्या दुधामध्ये व दूध वाढीची फरक दिसतो आहे. परत म्हशींची तब्येत पण चांगली होते, स्वास्थ्य चांगलं होतं आहे, चारा पण चांगल्या खाता येते.
बर.
मी फक्त सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की एकदा तरी नक्की हे बायोफिटचं पेटवेट एकदा नक्की वापरा. याच्यात दूध, फॅट, SNF, परत म्हशीची ग्रोथ वगैरे.
हिला वापरलं आहे का आपण?
हां, हे म्हशींना आणि या दोघं म्हशींना चालू केलं आहे मी. 8-10 दिवसामध्ये 1.5-2 litre एका म्हशीचं दूध वाढलं आहे.
अच्छा अच्छा. <clears throat> काय वाटतं मग, तब्येत सुधारली?
एक नंबर डायरेक्ट एकदम रिझल्ट चांगला आहे.
<clears throat> दुधात
या म्हशी मग एका म्हणजे सुरुवातीला जेव्हा त्या दूध एक खावलण्याआधी 3-3.5 लिटर दूध देत होत्या, म्हणजे दूध वाढ होत नव्हती.
दुधात पण वाढ आहे का?
आणि जेव्हापासून हे पेटवेट चालू केलं तेव्हापासून एका म्हशीच्या 5-5.5 लिटर दूध वन टाईम आहे आता.
म्हणजे जेणेकरून 1 लिटराच्या वर वाढलं.
हां, 1.5 लिटर, 1.5 लिटर पकडून चला तुम्ही. अजून फक्त 8च दिवस झाले, अजून नंतर हळूहळू दिसेल फरक.
अच्छा. एकदम मस्त आहे, बढिया. <clears throat> चालेल दा.
चला दादा, नमस्कार हां.